राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनातून देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत यंदाच्या 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त 1 मे ते 4 मे दरम्यान गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातून काढण्यात येणाऱ्या मंगल कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रेचं काल रात्री धरमपीठ नातेपुते येथे सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाला, तेव्हा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. त्यानंतर माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा येथे ठिकठिकाणी मंगल कलशाचं व रथाचं स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रेचं सोलापूर शहरात आगमन झालं. या रथयात्रेचं स्वागत सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी या मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करत महिलांनी पारंपरिक वेशात तसेच कार्यकर्ते भगवे फेटे, निळ्या रंगाच्या टोप्या व अल्पसंख्याक समाजातील युवकांनी नमाजाची पांढरी टोपी, सेवादलाने गांधी टोपी परिधान करून सामाजिक सलोख्याचे अनोखे समतोल साधत मंगलमय वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार स्वागत केलं.
जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून गुलाब पाकळ्यांची उधळण करत स्वागत केले. पश्चिम महाराष्ट्र रथयात्रेचे प्रमुख लतीबाई तांबोळे यांचा फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सोलापूरच्या पावनभूमीचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी सोलापूरच्या पावनभूमीचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचे अभिषेक जल, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे अभिषेक जल, पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मार्कंडेय महामुनीचे अभिषेक जल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वळसंग विहिरीतील जल असे जल कलश स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचे शहीद 4 हुतात्मे यांच्या बलिदानातून पावन झालेल्या भूमीतील माती कलश भरून आणले होते, त्याची पूजा करण्यात आली. ते सर्व जलकलश आणि पाणी ते सर्व जलकलश आणि पावन माती कलश महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथामध्ये मोठ्या 2 कलशात समर्पित केले. पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी महाराष्ट्र गौरव यात्रेचे प्रमुख लतीबाई तांबोळे यांनी या पदयात्रेचा उद्देश स्पष्ट करताना संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली, त्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांची माहिती आजच्या युवा पिढीला व्हावी यासाठी महाराष्ट्र गौरव महोत्सव साजरा करण्यात येत आहे अशी माहिती दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 1, 2, 3, 4 साजरा करण्यास आयोजित केलेला आहे. त्यासाठी 25 तारखेपासून 6 विभागामधून 6 महाराष्ट्र गौरव रथ हे निघालेले आहेत. याचा हेतू असा आहे की नव्या पिढीला महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली हे समजलं पाहिजे. कारण 1 मे 1960 रोजी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, तोही मुंबई सहित मराठी भाषिकांचा महाराष्ट्र झाला आणि त्यावेळेला खूप मोठे आंदोलनं झाली, मोर्चे झाले, आंदोलन झाले. सहजासहजी राष्ट्राची निर्मिती, आपल्या राज्याची निर्मिती झालेली नाही. त्याच्यासाठी महाराष्ट्राची म्हणजे चळवळीची धगधगती मशाल आणि 105 हुतात्म्यांचं बलिदान झाल्यानंतर या राज्य निर्माण झालेलं आहे, हे आपल्या नवीन पिढीला कळायला पाहिजे. आपल्याला देशाचं स्वातंत्र्य माहीत आहे की 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, हे सर्वांना परिचित आहे. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्या संविधानावर देश चालतोय, परंतु महाराष्ट्र निर्मिती आपल्या नव्या पिढीला माहीत नाही. म्हणून अनेक या छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, त्या किल्ल्याची माती, ज्या नद्यांच्या पाण्यामुळं महाराष्ट्र नंदनवन झाला त्या नद्या, त्याचं पाणी, असं जलकुंभ आणि मृदा म्हणजे माती कुंभ असे 2 कुंभ आहेत. ह्या प्रत्येक भागातून जिल्ह्यातून जे ऐतिहासिक ठिकाण आहेत, जे नेत्यांची जन्मगाव आहेत, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, अशांच्या ठिकाणी जाऊन नतमस्तक मस्तक होऊन माती आणि जल घेऊन आम्ही अशा पद्धतीचे 6 रथ हे राज्याच्या दिशेने जात आहेत. 1 मेला 65वा वर्धापन दिन साजरा करत असताना राज्यातून प्रत्येक भागातून आणलेले हे 2 कलश, त्यामध्ये माती असेल पाणी असेल, ते तिथं एकत्र येणार आहेत आणि 4 दिवस मोठ्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रा ही संबंध महाराष्ट्रावर आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे. पश्चिम महाराष्ट्राची धुरा आदरणीय आमचे नेते लतीफभाई तांबोळे यांनी सांभाळलेले आहे. आज त्यांचं सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. या रथयात्रेचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्र स्वतंत्र झाला ती गोष्ट सर्व युवकांना कळावी. त्यावेळेच्या लोकांचं हुतात्म्य, जे त्यांनी दिलेलं बलिदान आहे ते आजच्या युवा पिढीला कळावं या उद्देशाने ते आयोजित केलेले आहे. सोलापूर शहरामधील आपले ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांचा जलाभिषेक, त्याचबरोबर मार्कंडे महामुनी यांचा देखील जलाभिषेक, त्याचबरोबर सोलापूर शहरामधील ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं ते चार हुतात्मा पुतळ्यांची ही पावनभूमी आहे. त्यामुळे या भूमीची माती, त्याचबरोबर आपले स्वामी समर्थांचं जलाभिषेक, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वळसंगच्या विहिरीला भेट देऊन त्याचं उद्घाटन केलं होतं. त्यांच्या पदस्पर्शाने ते पुण्य झालेली विहीर, त्या विहिरीचं पाणी देखील आम्ही जल आणून या जलकुंभामध्ये आम्ही ते समर्पित केलेलं आहे. आजच्या या सर्व रथयात्रेमध्ये माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सहकारी त्यांनी भाग घेतला. मी त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद मानतो.
या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, हेमंत चौधरी, महेश निकंबे, चंद्रकांत दायमा, आनंद मुस्तारे, बाबाभाई सालार, जनरल सेक्रेटरी प्रमोद दादा भोसले, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, चित्राताई कदम, इरफान शेख, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, महेश कुलकर्णी, साजिद शेख, दत्ता बडगंची, सामाजिक न्याय विभागाचे कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर, सहकार सेल अध्यक्ष भास्कर आडकी, अल्पसंख्याक कार्याध्यक्ष मोरे, OBC विभागाचे कार्याध्यक्ष आयुब शेख, वैद्यकीय विभागाचे शहराध्यक्ष बसवराज कोळी, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, विनायक रायकर, श्याम गांगर्डे, कार्यालयीन सचिव दत्ता बनसोडे, कामगार संघटनेचे अध्यक्ष मार्तंडे शिनगारे, कार्याध्यक्ष संजय सांगळे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल मेहराज आबादी राजे, शहर दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.